नमस्कार लाडक्या बहिणींनो, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. तर ऑगस्ट हप्त्यासंदर्भात माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा ऑगस्ट हप्ता कधी आणि केव्हा लाभार्थी लाडकी महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, तर त्या संदर्भात नवीन अपडेट पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पुढे सर्वप्रथम तुम्ही पाहू शकता की कोणाला तीन हजार रुपये मिळणार. तर पाहू शकता की आता कोणाला तीन हजार रुपये मिळणार. तर बऱ्याच जिल्ह्यामध्ये चौकशी सुरू होती. तर अशा महिलांना म्हणजेच की त्या जिल्ह्यातील महिलांना जुलै महिन्याचा हप्ता हा वेळेस मिळालेला नव्हता. तर आता चौकशी पूर्ण झाल्यानंतर पात्र महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट एकत्रित तीन हजार रुपये जमा होण्याची आता शक्यता आहे. तर बघा की आता चौकशी पूर्ण झाल्यानंतर बऱ्याच महिलांना आता जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा एकत्रित तीन हजार रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. आणि बऱ्याच महिला अशा होत्या की त्यांना जून महिन्याचा देखील हप्ता मिळालेला नव्हता. तर अशा महिलांना जून, जुलै आणि ऑगस्ट असे एकत्रित साडेचार हजार रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची आता शक्यता आहे. तर पुढे सांगितलेलं आहे की आता कोणाला हप्ता मिळणार नाही. तर तुम्ही पाहू शकता की गेल्या काही महिन्यात या योजनेचा मोठ्या प्रमाणात गैरवापर झाल्यामुळे सरकारने या संदर्भात चौकशी सुरू केली होती. तर तुम्ही पाहू शकता की बऱ्याच महिन्यापासून या योजनेचा मोठ्या प्रमाणात गैरवापर होत होता, तर त्यामुळे सरकारने चौकशी सुरू केली होती. तर अंगणवाडी का सेविका घराघरात जाऊन पात्र आणि अपात्र लाभार्थ्यांची तपासणी करत होते. तर आत्तापर्यंत जवळपास तुम्ही पाहू शकता की पन्नास लाख महिलांचे अर्ज या योजनेतून बाद करण्यात आलेले आहेत. तर बघा की या योजनेचा गैरवापर केल्यामुळे आत्तापर्यंत जवळपास पन्नास लाख महिलांचे अर्ज हे बाद करण्यात आलेले आहेत. म्हणून ज्या महिलांना महिला या पात्रतेच्या निकषात बसत नाही, तर अशा महिलांना पुढे या या योजनेचा हप्ता मिळणार नाही. तर तुम्ही पाहू शकता की या योजनेच्या या योजनेच्या पात्राच्या निकषात ज्या यो महिला बसणार नाही, तर अशा महिलांना या पुढील हप्ता मिळणार नाही. तर पुढे पाहू शकता की आता या योजनेचा ऑगस्ट हप्ता कधी मिळणार आहे. तर आत्तापर्यंत लाडक्या बहीण योजनेचे तेरा हप्त्याचे वितरण पूर्ण झालेले आहे. तर तुम्ही पाहू शकता की आत्तापर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तेरा हप्ते वितरण करण्यात आलेले आहेत. तर प्रत्येक पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये एकूण एकोणीस हजार पाचशे रुपये हे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर सामान्यतः हप्ता प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला मिळतो. तर तुम्ही पाहू शकता की मागील महिन्यामध्ये म्हणजेच की या अगोदर लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला हप्ता मिळत होता, पण मागील काही महिन्यापासून हप्ता पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जमा होत आहे. तर तुम्ही पाहू शकता की मागील काही महिन्यापासून हा हप्ता पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जमा होत आहे. म्हणजेच की तुम्ही पाहू शकता की जुलै महिन्याचा हप्ता हा नऊ ऑगस्टला म्हणजेच की रक्षाबंधनाच्या दिवशी हा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला होता. तर आता पुढे पाहू शकता की हा ऑगस्ट हप्ता कधी मिळणार आहे. तर सूत्रांच्या माहितीनुसार ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा सात सप्टेंबरपासून म्हणजेच की अनंत चतुर्थीच्या मुहूर्तावर जमा होण्याची आता शक्यता आहे. तर आता तुम्ही पाहू महिलांनी पाहू शकता की सूत्रांच्या माहितीनुसार ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा सात सप्टेंबरपासून अनंत चतुर्थीच्या मुहूर्तावर जमा होण्याची शक्यता आहे. तर हीच नवीन अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला कसा आणि वाटला तर त्याबद्दल कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि तुम्हाला आत्तापर्यंत किती हप्ते जमा झालेला आहे तर त्या संदर्भातसुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तसे टाईप करून सांगू शकता. तर जी आरविषयी नवीन अपडेट जर आली तर आपण आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम पाहण्यास मिळेल. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.